सुरत सापुतारा नाशिक राज्य महामार्गावर दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी बारडोलीकडून नाशिककडे निघालेल्या पर्यटकांच्या डस्टर गाडी क्रमांक जी जे पाच जी एल त्रेसष्ट एकेचाळीस ठाणापाडा हतगडजवळ पोलीस चौकी येथे चेकिंगसाठी थांबले असता पोलिसांना अचानक गाडीमधून धूर निघत असल्याचे लक्षात आल्याने त्वरित गाडीमधील बसलेल्या प्रवासी संदीप बळकट मिस्त्री, प्रदीप मिस्त्री, प्रभाबेन मिस्त्री यांना गाडीमधून उतरून गाडीतील मौल्यवान वस्तू, मोबाईल, पर्स चालकाच्या चतुराईने व पोलिसांच्या सहकार्याने वस्तू बाहेर काढण्यात आले. मात्र गाडीने हळूहळू पेट घेतल्याने गाडी ठाणापाडा येथील हॉटेलवरचे फायर ब्रिगेडचे पंप व पाणी ओतून प्रयत्न सुरू होते, परंतु अपयश आल्याने सापुतारा येथील नोटिफाईड कचेरी अग्निशमन दलाचे कर्मचारी कालिदास बंगाल, सुभाष चौधरी, मनु गायकवाड यांनी शर्यतीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत गाडी जळून खाक झाल्याने लाखोंचे नुकसान झाले. उलगुलान टुडे न्यूजसाठी गणेश धुळे, सुरगाणा.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.